आज आपण नाश्त्याला दुधी भोपळ्याच्या पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी मी भोपळा घेतला आहे बघा एक वाटी आणि चार मिरच्या घेतल्या, चार लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. हे मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि फिरवून घेते. दोन वाट्या मी पीठ घेतलं आहे, गव्हाचं कणिक घेते, त्याच्यात हे भोपळ्याचं वाटलेलं टाकते, चवीपुरतं मीठ घालते, पाव चमचा हळद घालते, एक चमचा जिरं घालते आणि मिक्स करून हे कणिक भिजवून घेते. असं पाणी न घालता भिजवून घेतले बघा कणिक, कारण भोपळ्याला स्वतःचं पाणी असतं, त्या भोपळ्याच्या याच्यातच हे कणिक भिजवून घेतले. आता पाच मिनटं मी बाजूला ठेवते. हे बघा सात मिनटं झाले. आता मी आता हाताला तेल लावलं आहे आणि हे कणिक काढून घेते. असं तेलाचा हात लावून मी मळून घेतले. आता यातला एक गोळा काढते असा. असं सुकं कणिक लावून मी असं लाटून घेते. अशी मी पोळी लाटून घेतली. आता बघा जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता ह्याच्या पुऱ्या काढून घेते बघा ग्लासाने. अशा मी पुऱ्या काढून घेतल्यात. अशा मी सर्व पुऱ्या लाटून घेतल्यात. आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात तेल घातले आणि आता ह्या पुऱ्या टाकून घेते. अशा पुऱ्या तळून झाल्यात. आता मी काढून घेते आणि बाकीच्या पण असेच करून घेते. अशा मी दुधी भोपळ्याच्या पुऱ्या केल्यात, त्या चहासोबत छान लागतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.